नमस्कार बंधू भगिनींनो, मी सौ गायत्री अमोल बिरादार, Aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता राज ठाकरेंनी एक बॉम्ब टाकल्यानंतर रोहित पवारांनी दुसरा बॉम्ब टाकलेला आहे. रोहित पवारांनी तर पार इलेक्शन कमिशनला बाहेरच काढलेलं आहे, चोर घरात लपून बसलेल्या. रोहित पवारांनी इलेक्शन कमिशनची अशी एक वेबसाईट शोधून काढलेली आहे की त्या वेबसाईटवरती या इलेक्शन कमिशनने, या निवडणूक अधिकाऱ्यांनी, निवडणूक आयुक्तांपासून शेवटच्या अधिकाऱ्यांपर्यंत, कर्मचाऱ्यांपर्यंत यांनी कशी काही पक्ष आणि पार्ट्यांना मदत केले आणि त्यासाठी यांनी बोगस मतदार कसे तयार केलेले आहेत, जे की एक्स्ट्राचे आहेत, जे कोणत्या गावातही अस्तित्वात नाहीत तरी पण ते मतदार यादीत आहेत, त्यांना फोटो कुठून आणलेत, त्यांना कसं कसे आयडेंटिटी कार्ड दिलेत, त्यांना वोटिंग कार्ड कसे दिलेले आहेत, त्यानंतर त्यांचे आधार कार्ड सुद्धा आलेले आहेत, त्यांना आधार कार्ड कशा प्रकारे दिलेले आहेत, अशी इलेक्शन कमिशनची एक वेबसाईट रोहित पवारांनी शोधून काढलेली आहे. आपल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून खरं तर rohitpawar पक्षाचे आहेत म्हणून आपण काही जण रोहित पवारांना डावलूत, कारण ते एका राजकीय पक्षाचे आहेत म्हणून आपल्या देशामध्ये राजकीय पक्षांनी आणि पार्ट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. अर्थात रोहित पवारांनी जे शोधून काढले ते अजित पवार गटांच्या कार्यकर्त्यांना आवडणार नाही, ते एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांना आवडणार नाही, ते बीजेपीच्या कार्यकर्त्यांना आवडणार नाही, कारण तर का तर ते विरोधी पक्षाचे आहेत. पण पक्ष आणि पार्ट्या बाजूला ठेवा थोडा वेळ, पक्ष आणि पार्टी असं समजा की rohitpawar कोणत्याही पक्षाचे नाहीतच, कारण रोहित पवारांनी काय शोधून काढले तर बीजेपीचा किंवा शिंदे गटाचा किंवा ठाकरे गटाचा किंवा अजित पवार गटाचा काळा बाजार शोधून नाही काढला, तर प्रशासनाचा काळा बाजार शोधून काढलेला आहे, इलेक्शन कमिशनचा काळा बाजार शोधून काढलेला आहे. म्हणून रोहित पवारांच्या त्या वेबसाईट संदर्भातलं जे रोहित पवारांचं वक्तव्य आहे आणि जे काही त्यांनी आपल्या समोर मांडलेलं आहे त्या संदर्भात आपण रोहित पवारांवरतून थोडा वेळासाठी पक्षाचा ते लेबल बाजूला ठेवूया आणि आता समजूयात की rohitpawar हे अपक्ष आहेत आणि अपक्ष आमदार एक आपल्या समोर सांगत आहे. थोड्या वेळासाठी आपण अशी कल्पना करूयात, अपक्ष आमदारांनी आपल्या समोर सगळं दाखवलेलं आहे. आता rohitpawar त्या ठिकाणी जे सांगत आहेत ती वेबसाईट प्रत्यक्ष त्यांनी दाखवलेली आहे इलेक्शन कमिशनची, त्याच्यावरती बोगस आधार कार्ड कसे तयार केले जातात आणि तात्काळ त्यांनी आधार कार्ड तयार करून दाखवलेले आहे आपल्याला, त्याच्यावरती त्याची प्रिंट सुद्धा सर्वांच्या समक्ष दाखवलेली आहे. भर पत्रकार परिषदेत हे सगळं त्यांनी दाखवलेलं आहे आपल्याला. ती प्रिंट दाखवली म्हणजे डोनाल्ड ट्रम्पच्या नावाचं सुद्धा आधार कार्ड तिथं तयार करता येतं.
फोटो सहित तयार करता येतं. घर नंबर कसे टाकता येतात, घराचं नाव कसं टाकता येतं, कॉलनीचं नाव कसं टाकता येतं, रस्त्याचं नाव, अगदी आयडेंटिटी कार्डचे नंबर, त्यानंतर आधार कार्डचा नंबर सुद्धा त्याच्यावर येतो. इथपर्यंत इलेक्शन कमिशनची मजल चढलेली आहे. काय करता येत नाही या तांत्रिक युगात, चोर बाजार सगळा करता येतो, हे इलेक्शन कमिशननं दाखवून दिलेलं आहे आपल्याला. आपल्याला हे माहित नव्हतं की किती काळा बाजार करता येतो, कसा करता येतो वगैरे, पण इलेक्शन कमिशननं आपल्याला दाखवून दिलेले आहे की आपल्या देशामध्ये किती काळा बाजार करता येतो, किती भ्रष्टाचार करता येतो आणि हे सांगण्याचं काम आपल्याला इलेक्शन कमिशनने दाखवून दिले. त्याचाच डेमो रोहित पवारांनी आपल्या जनतेसमोर मांडलेला आहे. अगदी सगळ्यांनी मनापासून रोहित पवारांची ती पत्रकार परिषद बघा, कशी वेबसाईट शोधून काढले, त्यानंतर इलेक्शन कमिशनचं बघा ते कार्य एकदा की electioncommission कोणत्या थराला जाऊ शकते आणि भ्रष्ट अधिकारी कितपर्यंत भ्रष्टाचार करू शकतात. इथपर्यंत आपण पाहिलं. ठीक आहे, यांनी एखाद्या योजनेच्या फंडाचा यांनी भ्रष्टाचार करतात, योजना मोडून खातात, कागदावर राबवतात, हे तर सर्रास चालूच होतं, ठीक होतं ना इथपर्यंत. पण यांनी मतदानामध्ये असं करू शकतात हे अजब गोष्ट आहे, आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे, अक्षरशः आश्चर्यचकित करणारी. विश्वामध्ये असं कधीही पाहायला भेटलेलं नव्हतं की बोगस मतदार म्हणजे जे कुठं अस्तित्वातच नाहीत पण त्यांचं मतदान आहे आणि त्यांचा फोटो सुद्धा आहे. काही एक म्हणजे त्या वेबसाईटवर एक आयडेंटिटी शोधून काढला, एक मतदार शोधून काढला रोहित पवारांनी. अगदी 12-13 वर्षाच्या मुलाचा फोटो दिसत आहे, चेहरा, त्याचं वय त्या ठिकाणी 50च्या का 60च्या वर टाकलेले, 53 का 55 काहीतरी असं वय टाकलेले. आता चेहरा जर 12-13 वर्षाचा असेल तर त्याचं वय तेवढं कसं असू शकतंय? एक माणूस आहे 70 वर्षाचा दिसत आहे आणि त्याचं वय त्या ठिकाणी 43 वर्ष का काहीतरी असं टाकलेलं आहे, म्हणजे शक्यच नाही ना असं. पण अशक्य गोष्टी सुद्धा इलेक्शन कमिशनने शक्य करून दाखवलेले आहेत. काही मतदार असे आहेत दाखवलेले की त्यांचा 4-4 जागी 6-6 जागी त्यांचं नाव आहे, फोटो आहे. काही ठिकाणी फक्त घराचं नाव चेंज केले, मतदार तेच आहेत. काहीच्या ठिकाणी फक्त एका शब्दाचा चेंज केलेलं आहे, लच्या ठिकाणी ल लावलेले आहे, झाला नवीन मतदार तयार. असं कसं शक्य आहे? आणि मग हे लोक जेव्हा इलेक्शन कमिशनला पत्र द्यायला जातात, हे सर्व पक्षीय पुढारी मिळून, अर्थात यांना जावंच लागणार आहे ना, कुणाला तरी जावंच लागणार आहे ना. जर एवढ्या मोठ्या संख्येने जनता आहे, जनतेचे लोकप्रतिनिधी म्हणून जनतेचा दबाव आल्यानंतर विरोधी पक्षाच्या पुढाऱ्यांना, नेत्यांना जावंच लागणार आहे. का जाऊ नये त्यांनी? आणि का हे बीजेपीचे नेते फडणवीस वगैरे, शहा, मोदी हे का प्रश्न उपस्थित करतात की यांना काही कामं उरले नाहीत? अरे जनतेने त्यांना पाठवले, जनतेने त्यांच्यावर दबाव आणलेला आहे, त्यांच्या कॉलनीतल्या लोकांनी दबाव आणलेला आहे त्यांच्यावरती. हे बघा आमच्या कॉलनीमध्ये ह्या नावाचे लोकच नाहीत तरी हे मतदार आहेत, आम्ही या कॉलनीतले असून आमचे नाव मतदान यादीत नाही, तर जे की आम्ही पूर्वी मतदार यादीत होतो पण आता नाहीत. असे लोक जर यांच्याकडे जायला लागलेत, दाखवायला लागलेत, सर्रास प्रत्येक कॅमेऱ्यासमोर येत आहेत लोक, आमच्या कॉलनीत अशी बोगस यादी तयार झाले, काही काही गावच वगळलेले आहेत मतदार यादीतून. मग हे लोक दबाव आणत नाहीत का? दबाव आणत आहेत ना आपापल्या आमदारावर, आणि म्हणून हे आमदार जात आहेत electioncommission कडे. जेव्हा हे जातात तेव्हा हे चमचे पुढे येतात, यांना काही काम उरलेले नाहीत, यांना खुर्चीची भीती वाटत आहे, यांना माहिती आहे की आपण निवडून येत नाही. ही काय भाषा झाली तुमची बोलण्याची? काही उत्तर झाले तुमचे देण्याचे? खरं तर तुमच्याकडे उत्तर नाहीत द्यायला, आणि म्हणून तुम्ही चालले ते तुषार भोसले आणि देवेंद्र फडणवीस घेऊन वर हात करून बोलायला. दुसरे उत्तर नाहीत तुमच्याकडे. मग ती उत्तर electioncommission द्यायला पाहिजे ना, मग ते चोर का येत नाहीत समोर उत्तर द्यायला? येऊ द्या ना इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना समोर. अरे एवढाले आमदार तर जाऊ दे, आमच्यासारख्या सामान्य मतदारांसमोर उत्तर देऊन दाखवा म्हणा, हिंमत आहे का तुमची तर? ये म्हणा निवडणूक आयुक्ताला चॅलेंज आहे, निवडणूक आयुक्ताला चॅलेंज, उद्याच पत्र ठोकतो त्याला, चॅलेंज करतो निवडणूक आयुक्ताला, तू फक्त मतदार यादीतील सगळे उत्तर देऊन दाखव की हा बोगसपणा, हा मतदार आणलाय कुठून आणि त्याचे हे चेहरे आणलेत कुठून, एकच मतदार सहा सहा वेळेस कसा काय आहे, जिथं घरच अस्तित्वात नाही तिथं मतदार कसा काय आहे, एकाच घरात 48 आणि 200 आणि 300 मतदार कसं काय आहेत एका एका घरात, हे कसं शक्य आहे? याचे उत्तर निवडणूक आयुक्ताला दे म्हणाव, आमच्यासारख्या सामान्य माणसासमोरच कर म्हणा हिंमत. मंत्री आमदार तर बाजूलाच राहिले आमचे, आमच्या मंत्री आमदार तर लय बोलतील आमच्यापेक्षा, त्यांना बोलायची फार सवय आहे इकडून तिकडून, पण आम्हीच बोलतो. आमच्या समोरच तुझी अवकात असेल निवडणूक आयुक्ताची तर चॅलेंज आहे निवडणूक आयुक्ताला, रस्त्यावर ये आणि उत्तर दे. भीती वाटत असेल तर हजारो पोलीस समोर घेऊन ये, आम्ही एकटे बसतो, आम्ही पोलिसाच्या बंदुकांना भीत नाही, त्या फुकण्यांना आम्ही समोर बसतो एकटे, आणि आमची हिंमत आहे प्रश्न विचारण्याची, पण उत्तर देण्याची अवकात आहे का निवडणूक आयोगाची? आणि असेल तर द्यावेत निवडणूक आयोगाने उत्तर, आणि आयुक्ताने सुद्धा उत्तर द्यावेत. कुठून आणले तेवढे बोगस मतदान? काय करायचंय नव युवकांनी आता उभं राहायचंय इलेक्शनला, तुम्ही येऊ देणार आहेत त्यांना मध्ये? तुमचंच चालणार आहे थेरड्यांचं हे बोगस कारभार असा. आणि कुठून हे अशा वेबसाईट शोधून काढल्या? काय अधिकार आहे निवडणूक आयोगाला अशा बोगस मतदार याद्या तयार करण्याचा आणि बोगस मतदार तयार करण्याचा काय अधिकार आहे? तुम्ही एखाद्या खुर्चीवर बसले म्हणजे तुम्हाला सगळे अधिकार प्राप्त झाले का? तुम्ही काही इथं लोकशाही काही आहे की नाही? तुम्हाला लोकशाहीची काही भीती आहे की नाही? पॉवर टू the people जे म्हणलंय ना, सत्ता लोकांच्या हातात, मतदार हा केंद्रबिंदू आहे आणि गाव हा मतदानाचा केंद्रबिंदू असला पाहिजे. कुठले कायदे लावलेत तुम्ही इथं? निवडणूक आयोगांनी कायदे बनवलेत, निवडणूक आयोगाला कायदे बनवण्याचा सुद्धा अधिकार नाही. गाव हा केंद्रबिंदू असला पाहिजे आणि गाव स्तरावर गावाला केंद्रबिंदू धरूनच निवडणूक प्रक्रिया पार पाडली पाहिजे आणि पर्यायी मार्ग आम्हाला वापरावा लागतील. निवडणूक आयोगाला चॅलेंज करत आहोत आज आम्ही सुद्धा की रस्त्यावर यावं, तुम्ही उत्तर द्यावेत, नसाल देत तर यानंतर आम्हाला सगळे वेगळे पर्याय निवडावे लागतील निवडणूक प्रक्रियेचे आणि ते आम्ही ठरवू.
मतदार ठरवतो आम्ही की आता आम्हाला कोणत्या प्रकारे निवडणूक प्रक्रिया पार पडायची म्हणून. तुम्ही एक संस्था उभी केली म्हणजे तुम्हीच ठरवणार का सगळं काय करायचे? लोक सगळे दबावाखालीच राहणार का? अरे हुकुमशाही असली तरी इथं जनता दबावाखाली राहत नाही, नायनाट करते हुकुमशाही गाजवणार असं सुद्धा आतापर्यंत केलं नाही का? इतिहास उघडून पहा. आता आम्ही जास्त सांगणार नाही, इतिहास उघडा. निवडणूक आयोगातील सर्व अधिकाऱ्यांनी इतिहास उघडावा. जेव्हा जेव्हा हुकुमशाही होती तेव्हा तेव्हा सुद्धा लोकांनी त्यांना पाणी पाजलेले आहे हुकुमशाही गाजवणाऱ्यांना. इथे तर लोकशाही आहे आणि लोकशाही म्हणजे बापाची काय जायदाद समजू नये लोकशाहीमध्ये, आणि लोकशाहीच टिकवायची आहे. तुम्हाला वाटत असाल आम्हाला हे बनवायचंय ते बनवायचंय, यांना काहीच ना, यांना हिंदुत्वाचं पडलेलं आहे ना यांना इस्लामचं पडलेले, यांना फक्त सत्तेचं आणि खुर्चीचं पडलेले, त्यासाठी हे करत आहेत. का आतापर्यंत हिंदू राजे होऊन गेले नाहीत का? किती महान महान हिंदू राजे होऊन गेलेत ना, त्यांनी काही हेच केलं का, असंच केलं का? खुर्चीसाठी आणि पैशासाठी काही पण करायचं. पैशासाठी तुम्ही मेलेल्या माणसांना जिवंत करायले तर जिवंत माणसाला मारायलेत, जिवंत माणसाचे नाव मेलं म्हणून घोषित केले आणि मतदार यादीतून काढले, आणि मेलेले माणसाचे नाव जिते आहेत म्हणून मतदार यादीत तुम्ही करायले. मग पुढचा प्रश्न विचारलाय ना तुम्हाला रोहित पवारांनी, आम्ही दबाव आणलाय सगळ्या जनतेने मिळून. काय सांगायचे तुम्हाला, जनतेने दबाव आणलाय रोहित पवारांवरून हे शोधून काढ म्हणून. आता बोलायचंय का काही? सत्ताधारी पक्षांना सांगायचंय की काम उरलं नाही विरोधी पक्षाला म्हणून, विरोधी पक्षाला आम्ही मतदारांनी दबाव आणलाय विरोधी पक्षावरती की आमच्या इकडे असा घोळ झालेला आहे, याद्यांमध्ये बोगस मतदार तयार केलेले आहेत, आम्हाला आमचे शोधून द्या, असा दबाव आम्ही आणलेला आहे विरोधी पक्षांवरती. आणि म्हणून विरोधी पक्षाचे पुढारी निवडणूक आयुक्ताकडे गेलेत हे आम्हाला सांगायचं आहे फडणवीसांना आणि तुषार भोसलेला सुद्धा. येऊन जाऊन थुत्र घेतात समोर की यांना काही काम उरलेलं नाही, काम उरलेलं नाही. तुम्हाला जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर द्या ना. मेलेले माणसं जिवंत कुठून केले त्याचं उत्तर द्या. काम उरलं नाही कशाला म्हणाले तुम्ही? आमचे काम काय तुम्ही करायलेत का? आम्हाला काम आमच्या घरात येऊन भाकरी करायले का भांडे घासायले आमचे? आम्हाला काही काम उरले नाही म्हणायला. तुम्ही कोणते काम करायलेत आमचे? आमचे काम आम्हीच करायला, आमचे भांडे आम्हीच घासायला, आमचं धुणं आम्हीच द्यायला, का तुमच्या घरी आणून टाकले धुणं धुवायला आमचं? कस काय म्हणता काम उरले नाही? रोहित पवारच्या घरचं धुणं धुवायले का देवेंद्र फडणवीस किंवा तुषार भोसले? का उद्धव ठाकरेच्या घरचं धुणं धुवायलेत का? आमच्या सामान्य मतदारांच्या घरचं येऊन धुणं धुवायले तुम्ही? धुण्या भांड्यावाली सारखं येऊन करायले आमच्या गॅलरी आणि आमच्या दारात काम. मग कस काय म्हणता तुम्ही काम उरले नाही विरोधी पक्षांना? तुम्हाला खरे काम उरले नाही, तुम्हाला उत्तरही न झाले. तुम्हाला जर एक प्रश्न विचारलाय की बोगस मतदार कुठून आणला, मेलेला मतदार जिवंत कस काय केला तुम्ही, तर याचं उत्तर द्या ना. कसं काय केला तुम्ही? स्वर्गात गेले, स्वर्गाला शिडी लावली रावणासारखी. रावण म्हणायचा मी स्वर्गाला शिडी लाव, त्याची अधुरी राहिली इच्छा. मग तुम्ही पूर्ण केले का? तुमची इच्छा पूर्ण झाली का? स्वर्गाला शिडी लावले का नरकाला शिडी लावले का? बरं, तो मतदार नरकात गेलाय का स्वर्गात गेलाय तुम्हाला कसं कळालं? जिवंत केला तुम्ही? तुम्ही नरकाला शिडी लावली, नरकातून जाऊन आणलाय का मतदार मेलेला उचलून? का तुम्ही स्वर्गाला शिडी लावून स्वर्गातून आणलाय का वैकुंठातून आणलाय का कैलासातून आणलाय? तुमच्याकडे पत्ते असतील मेलेल्या मतदारांचे तर एकदा जा तिथून आणि तिथून व्हिडिओ कॉल करा आम्हाला. इथे येऊन काय कॅमेरा समोर उत्तर देता, व्हिडिओ कॉल करा. हे बघा, देवेंद्र फडणवीसांनी व्हिडिओ कॉल करायचा नरकात जाऊन, मी नरकात आलेलो आहे, इथं मेलेला मतदार मला सापडलेला आहे, त्याला मी जिवंत करून घेऊन येत आहे आणि मतदार यादीत बसवत आहे आणून. व्हिडिओ कॉल करून सांगा ना मग तुम्ही. उगा कॅमेरा समोर यायचं थोबाड इकून तिकून घेऊन आणि यांना काही काम उरले नाही, यांना काम उरले नाही, तुम्हीच लय कामाचे झाले का मग? काय तुम्ही उत्तर तुम्हाला काय द्यायचे, तुम्हाला प्रश्न काय विचारलाय यावर बोला ना तुम्ही. एखादा जिवंत माणूस आहे आणि त्याला मेलेला दाखवले, कुठपर्यंत हद्द पोहोचणार electioncommissionची? खरं तर उत्तर electioncommissionच्या अधिकाऱ्यांनी देतील ना, मध्ये तर पक्षाच्या चाटूंनी येण्याची गरजच नाही काही. electioncommissionच्या अधिकाऱ्यांना येऊ द्या ना कॅमेऱ्यासमोर, घेऊ द्या ना त्यांना पत्रकार परिषद, येऊ द्या समोर, त्यांना विचारू द्या धडाधड प्रश्न. पत्रकारांनी विचारण्यापेक्षा आम आदमींना प्रश्न विचारू द्या. आम आदमी रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवत आहे, त्याची उत्तरं द्या म्हणा. जसं आम्ही सोशल मीडियावर आवाज उठवलं की नाही, तसे electioncommissionच्या एका तर अधिकाऱ्यांना बनव म्हणा, सेल्फी व्हिडिओ आणि टाक म्हणा, आवाज उठव म्हणा, उत्तर दे म्हणा. लोकांनी सोशल मीडियावर जेवढे प्रश्न उपस्थित केलेत, धडाधड लोकांनी प्रतिक्रिया दिल्यात आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली लोकशाही संदर्भात, प्रत्येक सोशल मीडियाच्या युट्यूबरच्या व्हिडिओ खाली सगळ्यांनी प्रतिक्रिया दिल्या. त्या प्रत्येक प्रतिक्रियाचं उत्तर निवडणूक आयुक्तांनी दिलं पाहिजे, निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे. हे उत्तर देऊ द्या ना तुम्ही. तुम्ही दुसरे कशाला मध्ये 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 येऊन तोंड खुपसायलेत? त्यांना एकदा उत्तर देऊ द्या. सगळे प्रश्नांचे उत्तर देणं झाले म्हणजे मग ठरवू सगळे बसून निवडणूक प्रक्रिया कशी घ्यायची, कुठून बोगस मतदार आणले वगैरे. तुम्ही कुठलंच काम पूर्ण होऊ देईनात आणि दुसरे चमचे काढायचे, पक्ष आणि पार्ट्यांचे उणे दुने काढायचे. electioncommissionचा आणि जनतेचा दोन लोकांचं इथे जर चालू असेल तर पक्ष आणि पार्ट्यांनी कधीही मध्ये पडू नका. एक चालू द्या यांचं, निवडणूक प्रक्रियाच कशी पार पाडायची हाच मुद्दा पुढे येऊ द्या फक्त. राज ठाकरेंनी नाही का सांगितलं त्यांच्या पत्रकार परिषदेत की इलेक्शन थोडा वेळ थांबवा अजून, पण ही प्रक्रिया कशी घ्यायची हे अगोदर पार पाडू द्या, हा मुद्दा आधी निकाली काढू द्या आणि हा मुद्दाच निकाली काढला पाहिजे. electioncommissionने म्हणजे आता जी वेबसाईट तयार केलेली आहे, विचार केला पाहिजे याच्यावरती की तुम्ही हद्द कुठपर्यंत पार करत आहेत, काय अधिकार आहे असे हद्द पार करण्याचा, काय अधिकार आहे? लोकशाही आहे नाही. आज तुम्ही 4 दिवसाची खुर्ची आहे म्हणजे काही करत आहे, पण पिढ्यान पिढ्या बर्बाद होत आहेत ना. आज लोकांच्या हाताला काम नाही electioncommissionच्या चोर बाजारामुळं. फक्त electioncommissionनं चोर बाजार केल्यामुळं आज म्हणजे हुकुमशाही एवढी गाजवत आहेत सत्ताधारी, नाहीतर एरी गाजवू शकत नाहीत ना. त्यांनाही कळालेलं आहे electioncommission एवढा चोर बाजार करून आपल्याला एवढं चोरून देत आहे, तर याचा अर्थ आपण वर्षानुवर्षे असं चोर चोर खुर्च्या वापरू शकतो, चोरून आणलेल्या खुर्च्या वापरू शकतो. चोरून आणलेल्या खुर्च्या किती दिवस टिकणार आहेत?
कुबेराचं धन जर चोरून घेतलं तर ते सुद्धा पुरलेलं नाही, तर तुम्हाला खुर्च्या किती दिवस पुरणार आहेत चोरून आणलेल्या? electioncommission चोरून खुर्च्या आणत आहे आणि वेगवेगळ्या पक्ष आणि पार्ट्यांना विकत आहे. हेच ना, हेच आहे, याच्या पलीकडे दुसरं काय? पण चोरून आणलेली वस्तू किती दिवस तुम्ही उपभोग घेऊ शकता? चोर मार्गाने मिळवले, अक्षरशः चोरून आणल्यात तुम्ही खुर्च्या वेगवेगळ्या पदाच्या, मंत्रिपदाच्या, आणि हे जास्त दिवस टिकणार नाही, इथे विस्फोट होणारच आहे. फक्त एवढंही होऊ देऊ नका की देशामध्ये जेणेकरून ही जनता अतिशय हिंसक मार्गाने काहीतरी आंदोलन उभं करेल, या पायरीवरती तुम्ही जाऊ नका. जनमत, जन आक्रोश अगोदरच ऐकून घ्या आणि निवडणूक आयोगाने ऐकून घ्या. स्वयंभू संस्था आहे म्हणता, आम्ही स्वायत्त संस्था आहे म्हणता, आम्ही कुणाचंही ऐकत नाही म्हणता, आणि इकडे तर सगळं चोरीचा माल लंपास करत आहे पक्ष आणि पार्ट्यांना. निवडणूक आयोगाने अक्षरशः चोऱ्याच केलेल्या आहेत. आणि सगळ्यात मोठी चोरी, जर सोनं चोरून नेलं असेल घरातलं, चांदी चोरून नेली असेल तर दुसरी बनवता येईल वगैरे करता येईल, पुन्हा मिळवता येईल. पण पैसा चोरून नेला असेल तर तोही पकडता येईल किंवा पुन्हा मिळवता येईल. पण तुम्ही अक्षरशः मतं चोरून नेलेत, मतं जे की कधीच चोरल्या जाऊ शकत नाही. इथे लोक सांगत सुद्धा नाहीत मतदान कोणाला केलं. इथं गुपित मतदान पद्धती आहे लोकशाहीमध्ये, आणि गुपित मतदान पद्धतीमध्ये सुद्धा एवढा चोर बाजार आहे. इथं सांगल्या जात नाही, घरात एकमेकांना लोक सांगत नाही, बायको सुद्धा नवऱ्याला सांगत नाही, नवरा सुद्धा बायकोला सांगत नाही मी मतदान कोणाला केलेलं आहे. तो फक्त माझाच अधिकार आहे आणि माझा अधिकार ही गुप्त मतदान पद्धतीमध्ये मी वापरलेला आहे. कित्येक वेळेस अनेक नवरे बायकोंवरती दबाव आणतात की नाही मी याचा कार्यकर्ता आहे, यालाच मतदान करा. पण अनेक बायका अशा सांगतात की तो अधिकार माझा आहे. तुम्ही कोणाचे कार्यकर्ते असाल अथवा एखादे प्रशासकीय अधिकारी असाल, तुमची खुर्ची तुमच्या ऑफिसच्या आत, हा अधिकार माझा आहे आणि मी ठरवणार की मी मतदान कोणाला करायचं आहे. एवढं मोठं म्हणजे नवऱ्याचा एकही शब्द जी बायको टाळत नाही, पण मतदानाच्या दिवशी एकही बायको अशी नाही की जी फक्त नवऱ्यानं सांगितले म्हणूनच मतदान करते. प्रत्येक बाई आणि प्रत्येक माणूस स्वतःचा अधिकार वापरतो. जर 18 वर्षाच्या पुढचे मतदार असतील ना, मुलं मुली, ते सुद्धा आई वडिलांनी जर सांगितलं ना याच्यावरच मतदान कर वगैरे, तर ते म्हणतात मी माझं ठरवणार कुणाला मतदान करायचंय, तो माझा अधिकार आहे. आणि मग घरात सुद्धा आपला अधिकार मतदानाच्या दिवशी दाखवला जातो काय असतो, आणि निवडणूक आयोगाने तो अधिकार चोरावा आणि एखाद्या चोरांना द्यावा, दुसऱ्या चोरून एका चोराने चोरावा आणि दुसऱ्या चोराला विकावा का तो? एवढा भ्रष्टाचार असतो का electioncommissionचा, निवडणूक आयोगाचा? मग आता या निवडणूक आयोगाचं काय केलं पाहिजे आता हे मतदारांना नक्कीच ठरवावं लागेल. आता electioncommission मधील सगळ्या अधिकाऱ्यांनी आता जागे व्हा खडबडून झोपेतून की तुमच्यावरती आता पुढे काय काय येणार आहे. तुम्हाला वाटत असेल पक्ष आणि पार्ट्या आमच्या पाठीशी आहेत, आमचा खडा सुद्धा कोणी सरकवू शकत नाही वगैरे हे वाटत असेल, पण एकीकडे 140 करोड लोक आहेत, आणि तुमचे पुढारी आहेत मुठभर. आणि तुम्हाला वाटत असेल की आमच्या पुढाऱ्यांकडे खूप पैसे आहेत, पक्ष आणि पार्ट्यांकडे, ते पैशाच्या जोरावर आम्हाला धक्का सुद्धा लागू देणार नाहीत, आमच्या खुर्चीला धक्का लागणार नाही. तुमच्या मुठभर पुढाऱ्यांकडे किती पैसे असतील याचा विचार करा आणि 140 करोड जनतेकडे सगळ्यांचे मिळून किती असतील याचा विचार करा. आणि तुम्हाला वाटत असेल की 140 करोड जनता एकत्र कधीच येणार नाही, तशी आम्ही येऊच देणार नाही वगैरे असे समजू नका. ब्रिटिशांच्या खिलाफ आता ज्याच्या साम्राज्यावर कधी सूर्य मावळणंही शक्य नव्हता, ज्याच्या साम्राज्यावर कधी सूर्य मावळणंही शक्य नव्हता, पुन्हा ऐकावं निवडणूक आयोगाने, त्या ब्रिटिशांच्या खिलाफ सुद्धा या देशातील जनता एकत्र झालेली आहे. आणि ब्रिटिशांच्या खिलाफ जर ही जनता एकत्र होऊ शकते तर इलेक्शन कमिशनच्या खिलाफ सुद्धा ही जनता एकत्र होऊ शकते. ह्या धडा इलेक्शन कमिशननं लक्षात ठेवला पाहिजे. आणि म्हणून तुमचे दिवस आणि तुमची पायली भरलेली आहे. आता ती पायली ही कशी भरले आणि हिचा नायनाट कसा करायचा आहे हे लवकरच मतदार ठरवतील, यात काहीही शंका नाही. म्हणून आपण आता तयार राहा पुढील कार्यवाहीसाठी. तुम्हाला वाटेल आमच्याकडे पोलीस यंत्रणा आहे व आमच्याकडे आर्मी आहे, आम्ही मारकडवाडीत जशी आर्मी पाठवली तशी आर्मी पाठवू, आम्ही आसू गॅसचा धुवा करू तिथं. तुम्ही जर आसू गॅसचा धुवा उडवाल तर आम्ही लाल मिरच्यांचा धुवा उडवतो. आम्ही पोते भरून ठेवलेत आता लाल मिरच्याचे. थांबा, तुम्ही तुमची आर्मी पाठवाच एकदा, फक्त आम्ही वाटच पाहत आहोत. तुम्ही आमच्या बोगस याद्या आमच्या मतदारसंघात एकदा दाखवल्यानंतर तुम्हाला आणि आम्ही काही या जनआंदोलन उभं केल्यानंतर तुमची जर तिथं आर्मी आली आसू गॅसचा धुवा घेऊन तर आम्ही कसा लाल मिरच्यांचा धुवा देतो आता इकडून तुम्ही बघा, सळो का पळो करून नाही सोडलं तुम्हाला आणि तुमच्या पक्ष आणि पार्ट्या आणि इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना, तर तुम्हाला या देशात लपायला सुद्धा जागा ठेवणार नाहीत. कारण की तुम्ही एवढी मोठी चोरी करत आहेत की जी चोरी मोठमोठ्या गुंडांनाही कधी शक्य झाली नव्हती. एवढी अशक्य असणारी चोरी इलेक्शन कमिशनने चोरून पक्ष आणि पार्ट्यांना विकलेला आहे हा चोरीचा माल, आणि तो नक्कीच पुन्हा बाहेर काढण्याची ताकद सुद्धा मतदारांमध्ये आहे, हीच अपेक्षा. आणि आता तुम्ही काय करणार आहात समोरची कार्यवाही जनतेच्या संदर्भात पाहतो आम्ही सुद्धा. आता आम्ही तयारच आहोत आता कंबर कसून. तुम्हाला पत्रावर पत्र आता निवडणूक आयोगाला चॅलेंज करतो, निवडणूक आयुक्ताला चॅलेंज करतात, दाखवा आता त्यांनी आम्हाला उत्तर देऊन, एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय भारत.